नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे Crazy DakSwee. आज मी बनवलं आहे कालव मसाला, याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. इथे मी कांदा, टोमॅटो, मिरची बारीक कट करून घेतला आहे. फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम करून यामध्ये
टाकला आहे कढीपत्ता, त्यामध्ये मी टाकत आहे मिरची, त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा, थोडा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. परतवून झाल्यानंतर यामध्ये आता 1 चमचा हळद, 1 छोटा चमचा मालवणी मसाला, 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटं हे परतवून घ्यायचं आहे. मसाले व्यवस्थित शिजल्यावर यामध्ये आता बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि तो पण मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
यामध्ये थोडं पाणी ॲड करून 2 ते 3 मिनिटांसाठी यावर झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर कालवं मी थोडा वेळ मसाला लावून तेलावरती परतवून घेतलेली आहे, तीही आता मी यामध्ये ॲड करून घेत आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. यानंतर यामध्ये कोकम टाकायचे आहे. वरून चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे.
मध्ये आता ही बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, बघू शकता, कालव मसाला रेडी झालेला आहे.
कशी वाटली रेसिपी? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.